Good morning. Good morning. <laughs> नाही, लहान पोरं बिस्किट नाही खात. शेंबड्या, घे घे. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. Good morning. आणि आमचा चहा बिस्किट खाऊन झालेला आहे. आता फ्रेश झालो. रिदान झोपलेला, झोपून उठला आणि आता खेळतोय तो. त्याचे पप्पा गेले ऑफिसला आणि आज आमच्याकडे <laughs> गेस्ट येणार आहेत. ते कोण ते तुम्हाला मी दाखवेलच व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. बाय. खेळणे नको याला, अशा गोष्टी हव्या. हे जे आर्टिफिशियल प्लांट आहे हे कधी हॉलमध्ये, कधी किचनमध्ये, कधी बाथरूमच्या इथे, कधी टॉयलेटच्या इथे, कधी बेडरूममध्ये, कोणत्याही कानाकोपऱ्यात पडलेलं असतं. कारण की हा जिथं असेल तिथे आम्ही वस्तू ठेवत नाही, इकडून तिकडून अशा ट्रान्सफर <laughs> होत राहतात. आणि ते आता लकीली त्याच्या हातात लागले आणि त्यांनी त्याला पाडलं आणि खेळणार ना. काय तुझी कंप्लेंट करते मी आईला, लागेल ते. हा ओ टक्कू आलो. कोण आलं तुम्ही? Welcome.
जने जीवा जो लोक हसी दे दवा.
बाबू, कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं बाबूकडे? कोण आलं रे? मस्त देखा ये.
काय काय?
वांद्रे वांद्रे नाही सांगते बघ, नाही सांगते बघ. बघ, कुठे नाही येते.
कोण आहे बाबू? कोण आला? हा? हे, हे. कोण आला?
कोण आलं बाबूकडे? कोण आलं?
बापरे, बाबूला सांभाळायला दोन दोन जण आले.
आतू आली. आतू जेवा जेव मार्गाने भावे मोठ्या.
नाही ते कोण मेवाय तो बी नाही.
आओ, उर्या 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 ले ले.
मारणार तू आतूला?
मार मार दे मार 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 बेटा मार. ए
बापरे, काय आणलं?
माझं नाव येईल तिकडं करा.
अरे बापरे, कोणी आणलं बाबू? काय आणलं? हा?
हे मम्मासाठी.
हा? बांगड्या? वा वा वा, बरं झालं माझ्याकडे बांगड्या पण नाही.
ते कपड्यांमध्ये असेल असं वाटतंय. तुमच्या जळगावच्या बांगड्या.
जळगावच्या का? काय आहे बाबू ते? शूज शूज. Thank you बोल. Thank you.
Thank you.
हे पण हा? काय काय आणलं? काय लावीरा? बापरे, खरीच?
खरीच ते होईच ते.
काही थोडे मला वाटलं आवडेल. मस्त आहे. ते मी बघितलेलं आहे. पण मला वाटलं नसतं हे माझ्यासाठी असं. तुझ्यासाठी घेत असतील आणि मला चॉईस करायला लावलं असं. छान आहे. शॉर्ट कुर्ती मस्त आहे ना? Thank you. त्याने पाणी सांडलं.
ओ ओ, काय केलं बाबूने? बाबू पडशील.
फुले मार्केट मस्त आहे.
बाबूने पाणी सांडलं. बाबू इकडे चल.
मी कालच डिमार्ट बाबूसाठी काय आणलं हे?
मम्मा काय करते? बाबूचे कपडे.
मला हसू येते.
हे बघ, हे बघ, हे बघ, बाबूसाठी ड्रेस. वा, नवीन नवीन pant, T shirt, shirt, shoes. बापरे, thank you Urmila ताई. नाग. घे. हे घे. हे घे.
बाबू.
तुलाच दिलं होतं गुड्डीने ते. तुझ्या इथेच असेल. काय माहित बघा, त्याच्या हाताला बांधायचं. चला चला अरे वा वा वा, कुठून आवाज येतोय?
चला चला चला.
Thank you बोल, thank you बोल माऊला. आवडले तुला? छान छान, मस्त आवाज येतोय. हे चिप्स, बनाना चिप्स, जळगावची शान, खानदेशची जान. <laughs> बनाना चिप्स हे खूप जास्त खायचो आम्ही हॉस्टेलला असताना आणि ताईला माहिती आहे की आवडतात, त्यांनी घेऊन आले. मी चालले खाली गार्डनमध्ये चहा बनवण्यासाठी, गवती चहा आणायला, कारण की आमच्या गार्डनमध्ये आहे पाहुण्यांसाठी चहा बनवण्यासाठी. ही बघा. पप्पा आले, पप्पा आले, आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले.
मी चाललो पप्पांसोबत.
बाय.
बाय बाबू.